Jai Bhim साथींनो, आज खरं तर या ठिकाणी video बनवण्याचं कारण असं की शिंगाडी या ग्रामपंचायतीमध्ये तालुका raver जिल्हा काही समाजकंटकांकडून भीमसैनिक मित्रमंडळाची जी काही फळी होती त्या फळीवरती शेण फेकण्याचं घाणेरडं आणि नीच असं कृत्य करण्यात आलं. सर्वात प्रथम या व्हिडिओच्या माध्यमातून मी या कृत्याचा निषेध करतो आणि या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये किंवा jalgaon जिल्ह्यामध्ये raver तालुक्यामधील संपूर्ण समाज बांधवांना आव्हान करतो की अशा ज्या काही घटना असतात, मग या ठिकाणी काही दिवसांअगोदर कळमोदा या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असलेल्या फळीवरती शेण फेकण्याचं काम झालं होतं. आज परत भीमसैनिक मित्रमंडळाच्या फळीवरती शेण फेकण्याचं काम झालेलं आहे. असं नीच कृत्य करून ही जी काही लोकं आहेत ही काय सिद्ध करण्याचा प्रयत्न करतायत की तुम्ही खूप ताकदवान आहात, तुम्ही खूप विद्वान आहात, असं कधीही सिद्ध होणार नाही. babasaheb aambedkar आणि इथला आंबेडकरी समुदाय याचं अस्तित्व या जागतिक लेवलवरती आम्ही सिद्ध करून दाखवलंय. तुमच्या या असल्या घाणेरड्या कृत्यामुळे आमचं अस्तित्व कधीही संपणार नाही, हे सगळ्यात पहिले तुम्ही लक्षात घ्या. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा की ही लोकं असल्या प्रकारचे कृत्य याच ठिकाणी करतात ज्या ठिकाणी आपला जो समाज आहे तो समाज अल्पसंख्याक आहे, कमी संख्येने आहे आणि यांचं काहीही वाकडं करू शकत नाही असं यांना वाटतं आणि म्हणून अशा प्रकारचे घाणेरडे आणि नीच कृत्य यांच्याकडनं केली जातात. मी संपूर्ण समाजाला आवाहन करतो की जळगावमध्ये, raver तालुक्यात किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो काही आपला समाज आहे तो समाज शिंगाडी येथील गावातल्या समाज बांधवांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं आज गरजेचं आहे. ही जी काही कृत्य आहेत ही कृत्य घाणेरडी आणि नीच अशी कृत्य आहे. या कृत्याच्या मागे कुणाचा हात असेल, प्रशासनामधून कुणी आहे का किंवा सुनियोजित कट आहे का, या सगळ्या गोष्टीचाही मागोवा घेणं गरजेचं आहे. मी संपूर्ण प्रशासनाला आवाहन करतो की तिथल्या ज्या काही ग्रामपंचायतीतले जे काही स्थानिक लोक आहेत, जो काही तुटपुंज्या संख्येने तिथे जो समाज आहे त्या समाजाला न्याय मिळवून देण्याचं काम तिथं प्रशासनानं केलं पाहिजे असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. समाज बांधवांनाही माझं आव्हान आहे की आपण संपूर्ण समाजाने एक समाज म्हणून संपूर्ण ग्रामपंचायतीतील लोकांच्या पाठीशी, त्या शिंगाडी ग्रामपंचायतीतील लोकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणं आज काळाची गरज आहे आणि आपण एकजूट आणि एक मूठ आहो हे यांना दाखवण्याची गरज आहे. मनुवादी वृत्ती ही ठेचली गेली पाहिजे. काय वाटलं आम्ही कमजोर आहोत, आमच्याकडे नेतृत्व नाही? 100% आमच्याकडे नेतृत्व आहे, आम्ही कमजोर अजिबात नाही. तुमच्यासारखीच काही बांडगुळं अशा प्रकारच्या दंगली घडवण्याचा प्रयत्न करतात आणि समाजामध्ये असंतोष निर्माण करतात आणि मग आमच्या बेकसूर मुलांवरती केसेस दाखल होतात. या गोष्टीचं भान तुम्हाला पाहिजे. केला होता प्रयत्न 1 जानेवारी 2018 साली दंगल घडवण्याचा, काय झालं? काही करू शकले नाहीत तुम्ही आमचं. आज आम्ही भीमा कोरेगावचा उत्सव म्हणून साजरा करतो तो दिवस. तुम्हाला वाटतं की आपण अशा प्रकारच्या कृती केल्या, आपण यांच्यावरती लाठीचार्ज केला, आपण यांच्यावरती मारलं, प्रशासनाचा दबाव आणला म्हणून हे लोक झुकतील. हे आंबेडकरी रक्त आहे, बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त आहे, कधीही झुकणार नाही.
संपूर्ण समाजाला माझं आव्हान आहे की गावामध्ये असंतोषाचं वातावरण निर्माण होईल असं कुठल्याही प्रकारचं कृत्य आपल्याकडून घडू देऊ नका. आणि संपूर्ण समाजाला, jalgaon जिल्ह्यातील raver तालुक्यातील संपूर्ण आंबेडकरी समाजाला, जेवढ्या काही आंबेडकरी संघटना असतील, संघटन असतील, जे काही नेते असतील, पुढारी असतील किंवा वकील असतील, जे कायदेतज्ञ असतील, जे कायद्याच्या माध्यमातून त्यांना मदत करू शकतात, संपूर्ण अशा लोकांनी त्या लोकांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे, समाजाच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. धन्यवाद. जय bhim.